उल्हासनगर शहरातील बीजेपी कार्यकर्ता बाबू वाधवा यांच्यावरती 7 ते 8 लोकांनी हमला करून त्यांना गंभीररित्या जखमी केले. जखमी अवस्थेत असलेल्या बाबू वाधवा यांना शिवनेरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती करण्यात आले आहे.
बाबू चौक.
मेरे को बोला ये जान जीवन मार टाका, जान से मार डालो बोला था. तो मैंने हाथ डाला बीच में तो मेरे कान पे वो लोग ने चाकू मारा और उसके आदमी लोग ने बोला, मैंने जैसा हाथ बीच में डाला उसके आदमी लोग ने बोला दादा को मारता है तू, दादा को मारता है. और मेरे को बोला याला मारून टाका, ऐसा बोल के वो लोग ने मेरे को बहुत मार दिया.
कौन कौन थे?
एक उनका ड्राइवर था घेरला बंटी बोलते थे बंटी, और खुद था विजय पाटिल, और उनके 8-10 साथी छुप के रुके हुए थे, वो लोग भी आके मेरे को मारना शुरू किया. चाकू निकाला, चाकू चापर के चाकू बोल रहे थे. वो लोग ने मिल के बहुत मारा सब लोग ने मेरे को रोड पे गिरा के.
पोलीस विभागातर्फे कुठलीही कारवाई न होत असल्याने बीजेपीचे कार्यकर्ता आणि वरिष्ठ नेता यांनी हिंद लाईन पोलीस स्टेशनमध्ये नारेबाजी आणि घोषणाबाजी केली आहे.
करा, अटक करा,
गुन्हेगारांना अटक करा,
अटक करा, अटक करा,
गुन्हेगारांना अटक करा, गुन्हेगारांना अटक करा,
अटक करा, अटक करा,
अटक करा, अटक करा,
गुन्हेगारांना अटक करा,
अटक करा, अटक करा,
गुन्हेगारांना अटक करा,
अटक करा, अटक करा,
गुन्हेगारांना अटक करा.
गुज्जू पाटील को गुज्जू पाटील को
अरेस्ट करो, गिरफ्तार करो.
नाही, मला ज्या ऐका ना साहेब, ज्याप्रमाणे इथे पोलीसची वाटचाल चालू आहे ती आपल्याला म्हणजे असं मी बोलू शकतो की समाधानकारक नाही. नाही, पण कसं तातडीने त्या लोकांना आपल्याला कुठल्याही अपराधीला कसं घेऊन येतात, इथे कोणी आम्हाला रिस्पॉन्स देत नाही. 100 लोक, आता 1000 लोक जमा होणार म्हणजे काय, हे सगळे करायला पाहिजे का साहेब? आम्हाला न्याय पाहिजे, आमच्यावर हल्ला झालेला आहे.
पण साहेब, ते तुम्ही जरा असं इन्स्ट्रक्शन टाका ना, खूप उद्रेक होणार आहे, नाही तर कार्यकर्ता खूप रागावलेला आहे साहेब. हा साहेब, पण आता जरा जरा जोराने जोमाने पोलिसनी झालं पाहिजे आणि ताबडतोब कारवाई केली तर लोकांचे जे आपले कार्यकर्त्यांची भावना आहे तेही शांत होणार आहे. विनंती आहे आपल्याला साहेब, आम्ही मार खाल्लाय, आम्ही त्याची तक्रार करतो, आम्ही कोणाला मारला नाहीये. हा, जरा करा साहेब प्लीज. हा हा.
उद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यास शहरातील बाजार बंद ठेवण्याचा निर्णय बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतला आहे.